नमस्कार. नेहमी तेच तेच जेवण जेवून अगदी कंटाळा येतो, तर आज आपण अगदी झटपट तयार होणाऱ्या आणि चटपटीत अशा ह्या रेसिपी बनवणार आहोत. तर एक म्हणजे आपण करवंदाची चटणी आणि दुसरी म्हणजे दही कांदा. खूप छान अगदी झटपट तयार होतात आणि अगदी वरण भात आमटी भात असेल तर तुम्ही तोंडी लावण्यासाठी अशा ह्या दोन तुम्ही रेसिपी बनवू शकता. अगदी झटपट तयार होतात आणि खूप छान चविष्ट अशा ह्या तयार होतात. तर इथे आपण प्रथम करवंदाची चटणी बनवणार आहोत. ओलं खोबरं घेतलेलं आहे एक वाटी. त्याच्यानंतर आपण कोथिंबीर घेतलेली आहे. कोथिंबीर स्वच्छ साफ करून घेतलेली आहे. नंतर इथे आपण करवंद घेतलेली आहेत. तर ही करवंद अगदी 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आहेत आणि कवळी आहेत. तर इथे तुम्ही जर जून घेतली करवंद तर त्याच्यामध्ये कडक बिया असतात, तर त्या काढून टाकायच्या आहेत. तर इथे 4 ते 5 लसूण पाकळ्या आणि 2 ते 3 हिरवी मिरची घेतलेली आहे आणि चवीनुसार मीठ. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण ओलं खोबरं 1 वाटी, कोथिंबीर 3 ते 4 लसूण पाकळ्या आणि 2 ते 3 हिरवी मिरची. हिरवी मिरची तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. तर इथे आपण करवंद घेतलेली आहेत. लक्षात ठेवा, करवंदांना भरपूर चीक असतं, त्याच्यामुळे 3 ते 4 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहेत. त्याच्यानंतर आपण चवीनुसार मीठ, इथे तुम्ही जर साखर आवडत असेल तर साखरेचा वापर करू शकता. तर अगदी थोडं पाण्याचा वापर करून अगदी जाडसर अशी ही चटणी छान वाटून घेणार आहोत. तर ही चटणी तुम्ही भाकरीबरोबर, चपातीबरोबर खाऊ शकता. कोकणामध्ये सीझनला ही चटणी अशा पद्धतीने बनवली जाते. तर सकाळच्या न्याहारीसाठी अगदी चपाती भाकरीबरोबर ही चटणी खाल्ली जाते. तर इथे पाहू शकता चटणी छान आपली जाडसर अशी वाटून घेतलेली आहे. तुम्हाला जर बारीक हवी असेल तर तुम्ही आणि थोडंसं पाण्याचा वापर करून थोडी बारीक वाटून घेऊ शकता. दही कांदा ही रेसिपी बनवणार आहोत. दही, जिरे पावडर, मीठ, कांदा, कोथिंबीर, हिरवी मिरची आणि लाल मिरची. आता आपण इथे कांदा छान चिरून घेणार आहोत. कांदा तुम्ही तुमच्या आवडीनुसार चिरून घेऊ शकता. तर इथे अशा पद्धतीने आपण कांदा छान चिरून घेणार आहोत. तर इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार छोटा मोठा बारीक असा कांदा चिरून घेऊ शकता. अचानक कोण पाहुणे आले तर अगदी कोशिंबिरीला काहीच नसेल घरामध्ये, तर अशा पद्धतीने तुम्ही जर जेवणामध्ये तोंडी लावण्यासाठी असा दही कांदा जर रेसिपी बनवलीत, खूप छान अगदी झटपट तयार होतो आणि अगदी चविष्ट असा हा दही कांदा तयार होतो. तर इथे आपण आता कांदा चिरून झाल्यानंतर त्याच्या पाकळ्या मोकळ्या करून घ्यायच्या आहेत. तर अशा पद्धतीने आपण कांदा चिरून झाल्यानंतर त्याच्या वेगवेगळ्या अशा पाकळ्या करून घेतलेल्या आहेत. तर आता इथे आपण हिरवी मिरची आणि लाल मिरची छान चिरून घेणार आहोत. इथे तुम्ही तिखट लहान मुलं जर खाणार असतील तर तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. तर इथे आपण हिरवी मिरची छान चिरून झालेली आहे आणि आता लाल मिरची छान बारीक चिरून घ्यायची आहे.
तर ह्या मिरच्या तिखटाला कमी असतात. इथे तुम्हाला जर तिखट जास्त आवडत असेल तर तुम्ही तिखट मिरचीचा वापर करू शकता. तर आता चिरलेली मिरची आणि कांदा आपण एका बाउलमध्ये घेणार आहोत. खूप छान अगदी चविष्ट असा हा दही कांदा तयार होतो. नक्की रेसिपी करून बघा. तर इथे आपण कोथिंबीर छान बारीक चिरून घ्यायची आहे. कोथिंबीर छान बारीक चिरून झालेली आहे. तर इथे आपण 2 चमचे दह्याचा वापर करणार आहोत. इथे आपण एक कांदा घेतलेला आहे, त्याच्यामुळे 2 चमचे आपण दही घेणार आहोत. दही हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. तर आता दह्यावर आपण इथे जिरे पावडर आणि चवीनुसार मीठ. जिरे पावडरमुळे खूप छान अशी चव येते, तर जिरे पावडर नक्की वापर करा. आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. आता आपण कांद्यामध्ये दही छान मसाले मिक्स करून घेणार आहोत. तर इथे कांद्यामध्ये छान दही आणि मसाले छान मिक्स करून झालेले आहेत. तर आता आपण इथे तुम्हाला जर आणखीन थोडंसं तिखट आवडत असेल तर इथे लाल तिखटाचा वापर करू शकता. जर लहान मुलं खाणार असतील तर तुम्ही लाल तिखटाचा वापर नाही केला तरीसुद्धा चालेल. तर इथे थोडंसं मला तिखट हवं आहे म्हणून मी थोडंसं लाल तिखटाचा वापर केलेला आहे, म्हणजेच मिरची पावडर. जर तुम्हाला आवडत नसेल तर नाही वापर केला तरीसुद्धा चालेल. तर इथे आता छान आपण हे मिक्स करून घेणार आहोत. तर इथे आणखीन 1 चमचा आपण दह्याचा वापर करणार आहोत. 1 चमचा आपण दही छान कांद्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. तर इथे कांदा आणि दही छान मिक्स करून झालेलं आहे. तर इथे पाहू शकता छान आपला हा दही कांदा तयार झालेला आहे. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर आणि आता हा दही कांदा आपण एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत. खूप छान अगदी दोन्ही पदार्थ तयार होतात. नक्की रेसिपी करून बघा. तर इथे आपली ही छान करवंदाची चटणी तयार झालेली आहे. तर नक्कीच रेसिपी करून बघा. चटपटीत अशी करवंदाची चटणी आणि दही कांदा खूप छान दोन्ही पदार्थ तयार होतात. अगदी झटपट तयार होतात आणि चविष्ट असे हे दोन्ही पदार्थ तयार होतात. तर नक्की रेसिपी करून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीमध्ये.